Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. भाजपाची सर्व कारस्थाने आम्ही हाणून पाडू, राहुल गांधी. कोलकात्यामध्ये आणखी एक धक्कादायक घटना, रक्तबंबाळ स्थितीत आढळला महिलेचा मृतदेह. 10 सदस्यीय कृती दल सुचवणार डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना, सर्वोच्च न्यायालय. यूपीएससीचा यू-टर्न, 45 पदांसाठी वादग्रस्त थेट भरती अखेर रद्द. लाडक्या बहिणीला न्याय मिळेल हे पाहणं पहिलं कर्तव्य नाही का, राज ठाकरे यांचा सनसनीत सवाल. बदलापुरात आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर मोठी कारवाई, न्यायालयाने सुनावली आंदोलन करणाऱ्या 22 आंदोलकांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. बदलापूर येथील नामांकित शाळेत घडलेल्या घटनेनंतर जनसामान्यांमध्ये संताप, शाळेतील प्रत्येक कर्मचाऱ्याचे पोलीस व्हेरिफिकेशन करण्याचे आदेश. बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेला 24 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून विदर्भ दौऱ्यावर, मराठवाड्यानंतर आता विदर्भ पिंजून काढणार. बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे ही भावना निर्माण करा, राज ठाकरे. सरमजीत घाटगे, हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात प्रवेश करणार, सुप्रिया सुळे यांचं सूचक विधान. 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक, महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरून मविआ आक्रमक. सुप्रीम कोर्टाच्या SC ST वर्गीकरणाच्या निर्णयाविरोधात समतेचे निळे वादळ संघटनेची निदर्शने. आमची कुठलीही योजना फक्त निवडणुकीपुरती नसते, याचा उद्देश नागरिकांना स्वावलंबी करणे हेच असते, प्रल्हाद सिंग पटेल. वामन म्हात्रे यांचे वक्तव्य चुकीचे आहे, त्यांनी माफी मागितली पाहिजे, संजय शिरसाट. आदिवासींची एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्या राजकारणामध्ये बराच मोठा परिणाम होऊ शकतो, प्रकाश आंबेडकर. SC ST आरक्षण वर्गीकरण व क्रिमिलेयरची अट रद्द करण्यासाठी आंबेडकरवादी संघटनांची जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली.
महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग अध्यक्ष सुशीबेन शहा यांनी घेतली पत्रकार परिषद. सरकारला गुडघे टेकायला भाग पाडणार, हमीभावाच्या मुद्द्यावरून राजू शेट्टी आक्रमक. देशातील 250 शेतकरी संघटना करणार आंदोलन. मॉरिशसच्या कर्करुग्णावर आता नागपुरात उपचार, देवेंद्र फडणवीसांसमक्ष झाला सामंजस्य करार. शरद पवार यांना केंद्राकडून Z+ सुरक्षा मिळण्याची शक्यता. जाळपोळ, रेल्वे आणि रस्ता रोको, रस्ते ओस, बिहारपासून राजस्थानपर्यंत देशव्यापी बंद. मुंबईच्या खारमध्ये दोन अल्पवयीन मुलींचा शेजाऱ्याकडून विनयभंग, परिसरात संतापाची लाट. प्रकाश आंबेडकरांचा एल्गार, आम्ही 288 जागा लढवणार, राज्यात मराठी विरुद्ध ओबीसी अशीच निवडणूक होणार. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.